नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. लोकसभेची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहेत भिमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा देगलूर नगर परिषदेचे माजी नगरसेवक शत्रुघ्न वाघमारे सर. आपलं या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर ही लोकसभा एक वेगळ्या वळणावरती आलेली आहे सध्या आणि आपण या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना पाठिंबा दर्शवलेला आहे आणि आपली संघटना यांच्यासोबत पाठबळ देण्यासाठी खंबीरपणे उभी आहे. तर एकंदरीत काय सांगता?
नांदेड लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार तथा महाविकास आघाडीचे उमेदवार श्री वसंतराव बळवंतरावजी चव्हाण साहेब यांना नांदेडमधून काँग्रेसने उमेदवारी दिल्याच्या नंतर या नांदेड जिल्ह्यामध्ये एक नवं वातावरण तयार झालं, एक नवं बळ कार्यकर्त्यांना मिळालं आणि या बळाच्या जोरावरतीच वसंतराव चव्हाण साहेब हे निवडणूक लढवत आहेत आणि ही निवडणूक अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची व तितकीच निर्णायक ठरणार आहे. कारण भिमशक्ती सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी मंत्री व विद्यमान खासदार आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांनी हे मूळ काँग्रेसचेच आहेत आणि भीमशक्ती त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. आज महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी काँग्रेस आणि आघाडीचे उमेदवार ज्या ठिकाणी आहेत त्या सर्व उमेदवारांना निवडून आणण्यासाठी आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब प्रचंड प्रमाणामध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यात जाऊन निवडून आणण्यासाठी अत्यंत तळमळीने काम करत आहेत आणि त्याच पद्धतीनं नांदेड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार वसंतराव बळवंतरावजी चव्हाण यांना सुद्धा निवडून आणण्यासाठी भिमशक्ती सामाजिक संघटना त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी टाकलेली आहे आणि तळागाळातल्या लोकांना न्याय मिळवून द्यावा, बहुजनांच्या न्याय हक्कासाठी धर्मनिरपेक्ष पडणारी निर्मे धर्मनिरपेक्षपणे लढणारी भिमशक्ती सामाजिक संघटना आहे. त्यामुळे भिमशक्ती आणि काँग्रेस हे एकाच नाण्याचे बाजू असल्यामुळं भिमशक्ती आणि काँग्रेस काही वेगळी नाही.
काँग्रेसला सपोर्ट देण्यासाठी, काँग्रेसच्या भवितव्यासाठी, काँग्रेसच्या हितासाठी, काँग्रेसच्या राजकीय चळवळीसाठी भीमशक्ती त्यांच्या पाठीशी राहणार आहे. हे आमच्या चळवळीचं मुख्य उद्देश आहे.
प्रामुख्याने आपली ही जी भीमशक्ती सामाजिक संघटना आहे, समाजातल्या अनेक अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारी आहे, सामाजिक भूमिका आणि बाबासाहेबांची महापुरुषांची विचारधारा पुढे नेणारी आहे. तर ही विचारधारा आपल्या संघटनेची आहे, तर आपण पक्षात जावं किंवा एखाद्या पक्षाला आपण सपोर्ट करावं किंवा पाठबळ द्यावं असं का वाटलं?
मुळातच ही संघटना फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारी आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा सामोरे घेऊन जाणारी ही संघटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला समाज निर्माण करण्यासाठी भीमशक्ती अत्यंत निर्णायक पद्धतीने काम करत आहे आणि राजकीय भूमिका घेत असताना कुठल्या तरी राजकीय पक्षाशी आपण समझोता करूनच आपण राजकारणामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि त्याला सपोर्ट म्हणून बाबासाहेब आंबेडकरांचा विचार मानणारा जो समाज आहे त्या समाजाला सोबत घेण्यासाठी भीमशक्ती हा एक पर्याय ठरू शकतो आणि त्या उद्देशानेच आदरणीय चंद्रकांतजी हंडोरे साहेबांनी भीमशक्तीची स्थापना करून धर्मनिरपेक्ष विचारांचा जो पक्ष आहे त्या धर्मनिरपेक्ष विचाराच्या पक्षाशी मैत्री करून त्यांच्या सोबत त्यांच्याशी एकजूट करून या काँग्रेस पक्षाचे आम्ही एकजूट झालेलो आहोत आणि त्यांच्याशी एकरूप होऊन ही भीमशक्ती काम करत आहे. कारण समाजामध्ये अनेक विचारांचे पक्ष आहेत, राजकीय भूमिका देणारे पक्ष आहेत, पण काँग्रेस ही सर्व सर्व समाजाला घेऊन जाणारी राजकीय पक्ष असल्यामुळं ही पक्षाची संघटना पूर्ण भारतामध्ये आहे आणि बाबासाहेबांच्या विचारांचा त्या पक्षात राहून वारसा सांगणे ही भीमशक्तीची भूमिका आहे आणि ती भूमिका घेऊनच आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब राजकीय भूमिका घेऊन या वाटचालीवर निघालेले आहेत.
आपण म्हटलं की बाबासाहेबांची भूमिका घेऊन आपली ही चळवळ कार्यरत आहे. आज आपण पाहिल्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा एक वेगळी भूमिका घेऊन समाजामध्ये वावरत आहेत. तर एकंदरीतच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीचा भाग होईल असं सर्वांना वाटत होतं. तर एकंदरीतच या चळवळीशी आणि बाबासाहेबांच्या विचारांशी एकनिष्ठ राहणं हे भीमशक्तीचं काम आहे. आणि याचा जर विचार केला तर सध्या बाळासाहेब हे महाविकास आघाडीचा एक भाग होऊ शकले नाही, तर या सर्व घडामोडीवरती आपल्याला काय वाटतं?
आदरणीय बाळासाहेबांच्या बद्दल माझ्या मनात नितांत आदर आहे, कारण मी बाळासाहेब आंबेडकरांचा वीस वर्ष भारिप बहुजन महासंघामध्ये म्हणून काम केलं होतं. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे आमचे श्रद्धास्थान आहेत. बाळासाहेबांची राजकीय भूमिका खूप चांगली आहे, पण आजच्या घडीला बाळासाहेबांची भूमिका चुकली असं मला वाटतं. कारण का तर आज देश एका मोठ्या संकटातून जात आहे. देशाला आज समविचारी समविचारी पक्षांशी समझोता करून बाळासाहेबांनी सत्तेमध्ये जावं अशी प्रत्येक समाजातल्या लोकांची धारणा होती आणि ती युती होईल महाविकास आघाडीसोबत असं सर्व समाज बांधवांना, सर्व बहुजन समाजाला वाटत होतं. पण कुठं काय माशी शिंकली माहिती नाही, कोणाचं चुकलं हे ज्यांचं त्यांनाच माहीत. पण आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असं वाटतं की बाळासाहेबांनी सत्तेच्या बाहेर न राहता सत्तेमध्ये जाऊन या राज्याचं मुख्यमंत्रीपद त्यांनी भूषवावं. आणि याच्याही पलीकडे जर मी असं म्हणेन की कारण बाबा बाबासाहेबांचं वारसदार तेच आहेत. बाबासाहेबांचे वारसदार म्हणून बाबा बाळासाहेबांकडे पाहिलं जातं, पण एकटे लढाई ते करू शकत नाहीत, कारण बाबासाहेबांच्या विचारांचा वारसा त्यांच्याकडे नक्कीच आहे, हे ठामपणे सगळं जगजाहीर आहे. पण सत्तेमध्ये जाण्यासाठी कोणाची तरी मैत्री, कोणाची तरी युती करावंच लागणार आहे आणि त्या त्या युतीमुळेच बाळासाहेबांसारखा एक विचारवंत माणूस सत्तेमध्ये जाऊ शकतो आणि बाबासाहेबांचं स्वप्न साकार करण्याची त्यांच्यामध्ये कुवत आहे. कारण ज्यावेळेस मला एक आठवतं की अटल बिहारी वाजपेयीचं सरकार केंद्रामध्ये होतं आणि त्यावेळेस दक्षिण आफ्रिकेमध्ये डर्बन या ठिकाणी जागतिक आणि वंशवादावर एक परिषद भरली होती. अटल बिहारी वाजपेयी सरकार यांच्याकडून केंद्रातले एक मंत्री, त्यांचं मला नाव आठवत नाही, ते तिथे गेले होते, पण त्यांना ती आपली भूमिका, भारताची भूमिका त्या ठिकाणी त्यांना मांडता आली नाही आणि त्यावेळेस भारताची फजिती होत होती. मग आता काय करायचं बाबा, भारताची तर बाजू मांडणार कोण आहे आपल्याकडं? मग त्यावेळेस बाळासाहेबांकडे सगळ्यांचं लक्ष गेलं, कारण अटल बिहारी वाजपेयी त्यावेळेस सभागृहामध्ये होते, कारण त्याचे दोन का तीनच माणसं खासदार होते आणि आदरणीय विश्वनाथजी प्रतापसिंग साहेबाचं त्यावेळेस सरकार होतं आणि त्या सरकारने विश्वनाथ प्रताप साहेबांनी बाळासाहेबांना खासदार म्हणून निवडून घेत निवडलं होतं. आणि त्या तत्कालीन परिस्थिती बाळासाहेब राज्यसभेमध्ये बोलत असताना एकदम इंग्रजीवर त्यांचं प्रभुत्व होत होतं. ही गोष्ट अटलजींना क्लिक झाली आणि त्यांनी त्यांच्याकडेच असं म्हणजे निरोप पाठवला की बाळासाहेब आता तुम्हीच डर्बन या ठिकाणी जाऊन भारताची भूमिका मांडू शकता. तर बाळासाहेब तिथे गेल्याच्या नंतर डर्बन या ठिकाणी वंशवाद, जातवाद आणि ह्याच्यावर अत्यंत सडेतोड असं इंग्रजीमधून त्यांनी त्या ठिकाणी भारताची भूमिका मांडली आणि भारताची लाज राखली. असा बुद्धिवान माणूस या सत्तेपासून बाहेर आहे हे खंत माझ्यासारख्या नाही, हजारो कार्यकर्त्यांना वाटतं.
सत्तेपासून बाहेर.
असा असं एक व्यक्तिमत्व सत्तेमध्ये असावं, तर सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर देशाच्या ज्या जडणघडणीमध्ये देशाचे कायदे कानून बनतात, देशाच्या हितासाठी, कामगारासाठी, शेतमजुरासाठी, दलितांसाठी, दलितांना भारताचे आर्थिक म्हणजे जे काही धोरण आहेत तिथे ते करू शकतात. आणि बाबासाहेब बाबासाहेबांचे वारसदार म्हणून बाळासाहेब तिथे गेल्यानंतर जर त्यांना पाहिल की बाबासाहेबांचा वारसा चालणारे बाळासाहेब खरोखरच या ठिकाणी गेल्यामुळे आणि तिथे गेल्यामुळे जे कायदे कानून म्हणतात ते सहभागी होणे काळाची गरज होतं. पण दुर्दैव आहे की काय कुठे झालं की बाळासाहेब एकटेच चला म्हणत राहिल्यामुळं त्यांचं तर नुकसान होतच आहे, आता बाकी इतर समाजाचं सुद्धा नुकसान नुकसान होत असल्यामुळं बाळासाहेबांच्या विचारांचा वारसदार, बाबासाहेबांच्या विचाराचा वारसदार जरी प्रकाशजी असले आहेत तरी पण त्यांच्याही त्या बाबासाहेबांचा विचार घेऊनच आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब जात आहेत. त्यांचं यांचं रक्ताचं जरी नातं नसलं पण विचारांचं नातं आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेब ठामपणे घेत आहेत. कारण आदरणीय चंद्रकांत हंडोरे साहेबांना सुद्धा समाजाने एक बार स्वीकारलं पाहिजे, त्यांची भूमिका स्वीकारली पाहिजे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांनी मंत्री महोदय असताना अत्यंत चांगल्या प्रकारे जे की कुठल्याही मंत्र्याला ते काम करता आलं नाही, ते काम अलौकिक आणि ऐतिहासिक काम आदरणीय हंडोरे साहेबांनी करून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हे तर देशामध्ये एक आपली नवीन प्रतिमा निर्माण केली. बाबासाहेबांच्या रक्ताचं नातं जरी नसलं तरी पण बाबासाहेबांच्या विचारांचा वारसदार म्हणून आदरणीय हंडोरे काळे साहेबांकडे सगळ्या समाजाने पाहावं, त्यांचं नेतृत्व स्वीकारावं आणि यामध्येच असं कुठेतरी काहीतरी गडबड होत आहे काय की म्हणून हे सगळे विचारधारा एका जागी येत नाहीत. पण ही विचारधारा घेऊन जाण्यासाठी आदरणीय हंडोरे साहेब सुद्धा तेवढेच नेतृत्व सक्षम आहे असं माझं मत आहे.
एकंदरीत बाळासाहेबाबद्दल आपण अतिशय चांगल्या पद्धतीने चर्चा केली, परंतु आता सध्याचं आपण जर पाहिलं तर नांदेड जिल्ह्याचं विशेषतः आपण लक्षात घेतलं तर एक गोष्ट लक्षात येते की जे काँग्रेसमध्ये अनेक वर्ष होते, अनेक पदं उपभोगली, असे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण जेव्हा भाजपवासी झाले तर आताच्या परिस्थितीमध्ये काँग्रेस आणि महाविकास आघाडीची त्यांनी गेल्यामुळे काय फरक पडणार आहे का आणि एकंदरीत कशी स्थिती आहे?
तत्कालीन मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आणि विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण साहेबांनी जी काही भूमिका घेतली ती भूमिका या नांदेड जिल्ह्यातल्याच नव्हे ते महाराष्ट्रातल्या कुठल्याही जनतेला आवडलेली नाही. तर आज आपण पाहत आहोत की दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल साहेब हे त्यांच्यावर आरोप झाले आणि त्यांना ईडीच्या माध्यमातून त्यांना जेलमध्ये जावं लागलं. जर अशोकराव चव्हाण ईडी ईडीच्या भीतीपोटी जर भाजपमध्ये न गेले असते आणि ते जर काँग्रेससोबत राहिले असते, संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठला असता, जेल भरो आंदोलन झाले असते. पण त्यांच्यामध्ये काहीतरी कुठेतरी खोट असेल किंवा त्यांनी काहीतरी चुकीच्या पद्धतीने वागले असेल, त्यांना भीती वाटत असेल, यामुळे त्यामुळे तिकडे गेल्यानंतर त्यांच्या जाण्याने नांदेड जिल्ह्यामध्ये कुठल्याही लोकांवर काही परिणाम झालेला नाही. उलट लोकांना आनंद झाला की बाबा अशोकराव चव्हाण गेल्यामुळं सगळ्यांना आनंद झाला. कारण का तर अशोकराव चव्हाण साहेबाकडे जर जायचं असेल तर अनेक अडथळे होते, कुठल्या सर्वसामान्य माणसाला त्यांच्याकडे जाऊन भेटता येत नव्हतं, कुठल्याही समस्या त्यांच्याकडे जाऊन सांगता येत नव्हतं. त्यांचे जे काही मधले जे काही माणसं होती ती कधी अशोकराव चव्हाण सोबत जाऊ दिली नाही. आणि आज जी त्यांची भूमिका आहे ती भूमिका त्यांनी चुकीच्या पद्धतीने घेतल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा काँग्रेस वसंतराव चव्हाण साहेबांच्या रूपानं भरभक्कम होत आहे. अनेक काँग्रेसचे जे चाहणारे लोक आहेत त्यांच्या जाण्यामुळं बरं झाले गेलेली पिढ्या गेली असं म्हणत आहेत आणि पुन्हा काँग्रेसला नव्याने संजीवनी मिळत आहेत. आणि जी काही आजची भूमिका आहे महाविकास आघाडीची ती सुद्धा वसंतराव चव्हाणच्या येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीला ती पोषक अशी राहणार आहे. अशोकराव चव्हाण गेल्यामुळे वसंतराव चव्हाणचं काही नुकसान होणार नाही, उलट वसंतराव चव्हाण नव्या जोमानं नव्या उमेदीनं या राजकारणामध्ये स्थिर होतील आणि निवडून येतील आणि अशोकराव चव्हाणची काही राजकीय भूमिका आहे ती संपून जाईल अशीच भूमिका सर्वांची आहे. कारण अशोकराव चव्हाण संपवण्यासाठी सगळेच काँग्रेसचे लोक, सगळे तळागाळातले लोक, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, व्यापारी असतील, मुस्लिम असेल, दलित असेल, ओबीसी असेल, सगळ्यांना वाटत आहे की आता बरं झालं आणि नवीन जे नेतृत्व आहे त्याला आपण साथ देऊया, काँग्रेसला साथ देऊया, अशी भूमिका सगळ्याची लोकांची आहे सध्याची.
आपलं मूळ गाव देगलूर, खरं तर हा जिल्ह्याचा भाग झाला तरी तालुका स्तरावर सुद्धा अनेक नेते, अनेक कार्यकर्ते भाजपवासी झालेत आणि एकटी ही खिंड जी लढवायची गरज पडली ती म्हणजे काँग्रेसचे शहराध्यक्ष नवनियुक्त जे झालेले आहेत मोगलाजी शिरशेटवार, तर त्यांच्या नेतृत्वाखाली सध्या काँग्रेस कशा पद्धतीने काम करते आणि ही सगळी मंडळी गेल्यामुळं देगलूरची परिस्थिती कशी आहे?
आज जे काही वातावरण काँग्रेसचं आपल्याला दिसून येत आहे, मोगलाजी शिरशेटवार एक यांच्या त्यांच्याकडे जी शहराध्यक्षपदाची धुरा सोपवण्यात आली ती धुरा त्यांनी सांभाळल्याच्या नंतर त्याच्याही तत्पूर्वी शहराध्यक्षपद येण्याच्या पूर्वी ज्यावेळेस इथली काँग्रेस भाजपवाशी झाली होती त्यावेळेस आता कसं होणार, कोण पुढे येणार, त्यामुळं अनेक जण चिंतेत होते. पण मोगलाजी शिरशेटवार यांचा जनसंपर्क, त्यांनी काम केलेली त्यांची पावती, शहरामध्ये त्यांनी काही जे आज ऐतिहासिक असे कामं करून ठेवले त्यामुळे त्यांचा जनाधार जरी ते आज नगराध्यक्ष पदावर जरी नसले तरी तेवढ्याच ताकदीनं लोकांशी ते संवाद साधून असल्यामुळं शहराध्यक्ष पद येण्याच्या अगोदर आणि नांदेड लोकसभेचे उमेदवार वसंतरावजी चव्हाण यांची उमेदवारी घोषित झाल्याच्या नंतर त्यांनी ग्रामीण भागातल्या व शहरी भागातल्या लोकांशी संपर्क साधला की बाबा आता इथले लोक सगळे भाजपमध्ये गेलेले आहेत आणि आपल्याला इथं नव्यानं इथं काँग्रेस उभा करायची आहे, आपण मला साथ देणार का नाही. तर सगळेच या शहरातले मुस्लिम समाज, दलित समाज, ओबीसी समाज, मराठा समाज हे मोगलाजी शिरशेटवार यांना सांगितलं की बाबा आपण पुढाकार घ्या, आम्ही तुमच्या बाजूला आहोत. खरे तर आदरणीय शंकर कंदेवार साहेब हे काँग्रेसमधून भाजपमध्ये जायला नको होतं, कारण त्यांना सुद्धा इथं मानणारा खूप मोठा वर्ग आहे, पण ते मित्रप्रेमापोटी गेला असं ते म्हणतात लोकांना, पण त्यांचं तिथं काही म्हणजे त्या ठिकाणी मन आज आज त्यांचं रमत नाही. सगळी जी काही यंत्रणा आज मोगलाई शिरशेटवार उभा केली हे पाहिल्याच्या नंतर असं वाटतं की काँग्रेस एकटी पडलेली नाही. काँग्रेसच्या पाठीशी सगळे समाज लोक, समाजातले लोक आहेत, सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत आणि त्यांनी यशस्वीरित्या सगळ्या लोकांना एकत्र घेऊन आज ही जी काही त्यांच्याकडे नेतृत्व मिळालं आहे शहराध्यक्षपदाचं ते यशस्वीरित्या सांभाळत आहेत. सगळ्या जाती धर्माच्या लोकांना घेऊन ते आज खिंड लढवत आहेत. जे जे काही निवडून गेले त्यांच्या गेल्यामुळे ते कधी पश्चाताप केले नाहीत. त्यांनी म्हणले की बा माझ्या रक्तात शेवटचा थेंब असेपर्यंत मी काँग्रेसमध्ये राहणार आहे आणि काँग्रेससाठी मी लढणार आहे. ही भूमिका लोकांना आवडली. ठीक आहे, जाणारे जाऊ द्या, त्यांच्या काही अडचणी असतील त्याच्याबद्दल मला काही बोलायचं नाही, पण जे आज नेतृत्व मोगलाई शिरसोडकर करत आहेत आणि त्यांच्यामुळेच आज काँग्रेस या ठिकाणी मोठ्या उभारीनं पुढे येत आहे, प्रचंड अशा ताकदीनं पुढे येत आहे आणि ते बळ या नांदेड लोकसभे सभेचे उमेदवार वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीशी ते उभा करत आहेत. हे त्यांच्या एकट्याच्यामुळं त्यांच्यासोबतचे असलेले सगळे काही जे साथीदार आहेत ते सच्चे इमानदार आहेत. जे गेले ते गेले, त्यांच्याबद्दल काही आपल्याबद्दल बोलायचं नाही, पण जे आहेत त्यांनी खरंच अत्यंत तळमळीनं, तेवढ्या चिकाटीनं, तेवढ्या जिद्दीनं मोगलाई शिरसोडच्या पाठीशी उभा टाकलेले आहेत.
महाविकास आघाडी आहे आणि महाविकास आघाडीमध्ये खरं तर देगलूरमध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन प्रतिस्पर्धी असायचे, परंतु या रिंगणामध्ये, लोकसभेच्या रिंगणामध्ये एका जुटीनं काम होताना दिसतंय. काय सांगाल?
अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. निवडणुका होतात, विरोधक असायलाच पाहिजे, ते ते विरोधक हे नगरपालिका पुरता असतात, पण आज देशाला आज देशाला गरज आहे महाविकास आघाडीची, इंडिया आघाडीची. काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधी जवळजवळ दहा हजार किलोमीटरचा प्रवास करून त्यांनी भारत पाहिला, भारतातल्या समस्या जाणून घेतल्या. एक चांगलं गुणी नेतृत्व आहे, एक म्हणजे उंचीचं असं नेतृत्व आहे. त्यांच्या नेतृत्वामुळे संपूर्ण भारत असं भारत देशातला जो समाज आहे तो भारावून गेलेला आहे. त्यांना वाटतं की बाबा राहुल गांधी सारखं नेतृत्व पुढे येत आहे आणि त्यांना सगळे पक्ष त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत. त्यांच्यासोबत ते ज्या रॅली त्यांनी जी काढली होती, भारत जोडो यात्राची रॅली काढली होती, त्या यात्रेमध्ये त्या यात्रेमध्ये अनेक पक्ष त्यांच्यासोबत जुडल्यामुळं देगलूर सारख्या ठिकाणी सुद्धा परिवर्तन झालेलं आहे.
भारत जोडो यात्रा असेल,
कारण ही नगरपालिकाची निवडणूक नाही आणि महाविकास आघाडी असल्यामुळं राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल आणि आमची भीमशक्ती सुद्धा सामाजिक संघटना ही सोबत काम करत आहे आणि एकत्र आल्यामुळं या शहरामध्ये एक नवं चैतन्य निर्माण झालं. कार्यकर्त्यामध्ये जे काही आंतरिक जे काही मतभेद होते ते बाजूला झाले. सगळेजण अत्यंत गुन्ह्यागोविंदानं, अत्यंत म्हणजे तेवढ्याच जिद्दीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे पद्मवार असतील, अंकुश देसाई असतील, म शिवसेनेचे महेश पाटील असतील, आपले भीमशक्तीचे मी स्वतः, माझे सहकारी मारुती शेरे, प्रकाश कदम, किशोर आडेकर तालुका अध्यक्ष आहेत, ही सगळी जीवाभावाची माणसं. काँग्रेसमध्ये मीरामुद्दीन आहेत, शरीफ मामू आहेत, शंकर अवलवार आहेत, किती जणांची नावं घ्यावं. ही सगळी तरुण मंडळी आज एकत्र येऊन सगळ्या समाजाच्या लोकांपर्यंत अत्यंत तेवढ्याच तडफीने सांगत आहेत की का का गरज आहे आपल्याला इंडिया आघाड्याची, का गरज आहे आपल्याला महाविकास आघाड्याची. त्यामुळे हे सगळेजण आज त्या महानगरपालिकेचा विषय इथं नाही, इथं देश वाचवायचा आहे, इथं भारतीय राज्यघटना आपल्याला वाचवायचं आहे, लोकशाही आपल्याला वाचवायची आहे. या भावनेतून या देशातला माणूस सुखी राहावा. जाती धर्मामध्ये जे काही तीड निर्माण करण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे, माणसा माणसामध्ये दरी निर्माण करण्याचं जे काम मोदी सरकार करत आहे. एकीकडे मणिपूर सारख्या ठिकाणी आमच्या आई बहिणीवर इज्जत लुटली जाते आणि इथं मोदी म्हणतात की सारा भारत मेरा कुटुंब आहे. अरे एका महिलेवर अत्याचार होता तुम्हाला बोलता आलं नाही आणि म्हणता की सारा भारत मेरा देश आहे. पुलवामा हल्ला तुम्हीच करून आणलात असं लोकांमध्ये चर्चा आहे, मीडियामध्ये चर्चा आहे आणि भारत माझा देश आहे म्हणता, भारत माझ्या भारतातले सगळे समाज बांधव माझे देशात आणि आपल्या देश बांधवाला तुम्ही मारून टाकलात आणि ती दोन हजार एकोणीसची निवडणूक जिंकलात अशी मीडियामध्ये चर्चा आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये कुठला भारत आपला बांधव होऊ शकतो? एकीकडे दलितावर अत्याचार चालू आहेत, मुस्लिम समाज आज भयभीत झालेला आहे, ओबीसी समाज आज एकजुटीने नाही, म्हणजे सगळ्यामध्ये असं बेचैन असं वातावरण आहे, शांत नाही. आपला देश एक ज्या काही एकजुटीचा होता, धर्मनिरपेक्ष होता, आज आपण धर्माचं राजकारण या तुम्ही या देशाच्या ह्याच्यामध्ये आणलेला आहात. म्हणजे धर्म हे बाजूला ठेवलं पाहिजे. बाबासाहेबांनी एक संदेश दिला होता, प्रथम मी भारतीय आहे आणि नंतरही भारतीय आहे. हे संदेश भारतातले राजकीय पुढारी विसरून चाललेले आहेत. बाबासाहेबांच्या राज्यघटनेप्रमाणे जर खरोखर जर राज्यकारभार करायचा असाल तर धर्माला तुम्ही घरात ठेवा, धर्माला तुम्ही राजकारणात आणू नका, तरच हा देश गुन्ह्या गुन्ह्या नांदू शकतो. इथली भारतीय संस्कृती गुन्ह्या गुन्ह्या नांदू शकते आणि भारतीय घटना वाचू शकते. पण देवाचा आधार घेऊन, धर्माचा आधार घेऊन या देशाला खिळखिळ करण्याचं महापाप राजकारणातले जे काही स्वतःला धार्मिक म्हणून घेतात, देवदेव करतात, अशा लोकांच्यामुळे हे देश खिळखिळ झालाय. त्याच्यामध्ये जास्त मोदींचा सहभाग आहे, त्यांच्या भाजपचा सहभाग आहे, असं ज्या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
एकंदरीतच सध्या महाविकास आघाडीला देगलूर आणि नांदेड जिल्ह्यातून कसा प्रतिसाद आहे?
महाविकास आघाडीचे उमेदवार श्री वसंतराव बळवंतराव चव्हाण साहेब यांच्या पाठीशी नांदेड जिल्ह्यामधला रिक्षावाल्यापासून ते व्यापाऱ्यापर्यंत, शेतमजूरपासून ते कामगारापर्यंत, दलितापासून ते मुस्लिमापर्यंत सगळे लोक पेटून उठलेले आहेत. कारण नांदेडचं राजकारण अशोकराव चव्हाणमुळं जे काय असं प्रगल्भ झालं होतं ते प्रगल्भता आता संपुष्टात आलेली आहे, डॅमेज झालेली आहे.
राहील.
आणि हे नेतृत्व पुढे आल्यामुळं वसंतराव चव्हाण साहेबांनी काँग्रेसची जी टिमटिमती जी ज्योत होती ती ज्योत त्यांनी घेऊन पुढे आलं तर सांगितलं की कोणी जरी अशोकराव चव्हाण जरी गेले तर वसंतराव चव्हाण या ठिकाणी जिवंत आहेत. त्यांनी ती मशाल हातात घेऊन काँग्रेसची लोकसभेची उमेदवारी त्यांनी स्वीकारली आणि त्यांच्या या म्हणजे बळाला, त्यांनी घेतलेल्या निर्णयाला सगळ्या जाती धर्माचे लोक नांदेड जिल्ह्यात चांगल्या प्रकारे प्रतिसाद येत आहे, त्यांच्या पाठीशी खंबीर आहेत. आम्ही गाव टू गाव फिरत आहोत, शहरामध्ये आम्ही फिरलो, गावागावामध्ये आम्ही फिरलो, नांदेडमध्ये सुद्धा जाऊन आम्ही परिस्थिती पाहिली की वसंतराव चव्हाणच्या पाठीशी सर्व जाती धर्माचे लोक तेवढ्याच ताकदीने उभे आहेत. कोणी अशोकराव चव्हाण गेल्यामुळं वसंतराव चव्हाणांची कुठल्या प्रकारची राजकीय भूमिका संपुष्टात येणार नाही, उलट ती प्रचंड असं मताधिक्याने त्यांचा विजय होईल असा माझा ठाम विश्वास आहे.
नक्कीच आपण अतिशय सुंदर असं आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. आपल्या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या अनुषंगाने तुमची भूमिका सुद्धा मांडलेली आहे. नक्कीच आपण येणाऱ्या काळामध्ये आपण या भूमिका जनतेपर्यंत नेत जाऊ. आपण Mind Light news वाहिनीमध्ये आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.